Assemblyचे देखील आभार मानतो. आणि आजच्या मननाकडे वळत असताना माझा जो विषय आहे, माझं लक्ष म्हणजे माझा जो इच्छा आहे की प्रभू आपल्याला तयार करू इच्छित आहे, कारण हा अंतिम समय आहे आणि आपण तयारीसाठी जी मेहनत करायला पाहिजे ती आपल्याला वचनातूनच प्रभू सांगत आहे. इतरत्र कुठलंही स्पष्टीकरण देण्यापेक्षा मला असं वाटतं की आज प्रभू आपल्याशी काहीतरी बोलत आहे. आणि त्या शास्त्रभागाकडे वळण्या अगोदर आपण सर्वजण एका तयारीनिमित्त एका शास्त्रभागाकडे वळत आहोत आणि ते आहे इब्री लोकास पत्र अध्याय 3 आणि त्याचं वचन 15 मी आपणाकरता वाचत आहे. शास्त्रात असे म्हटले आहे, आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर इस्रायल लोकांनी चीड आणली होती तशी तुम्ही आपली मने कठीण करू नका. ख्रिस्तामधील माझ्या भावा आणि बहिणींनो, मी सांगू इच्छितो की जर आपण अध्याय 3 आणि 4 ह्या एवढ्या शास्त्रभागात जर पाहिलं तर 3 वेळा हे वचन आलं आहे की आपण आपली मने कठीण करू नका. मने कठीण करू नका हे याकरता सांगितलं आहे कारण इस्रायल लोकांनी देखील जेव्हा त्यांना परमेश्वर बोलला होता त्यावेळेस त्यांनी मन कठीण केली. आणि जर आपण तिसऱ्या अध्यायातील आपण जर वचन पाहिलं की 11 वचन 3 त्याचं 11 वचन की तुम्ही माझ्या विसाव्यात येणार नाही असं प्रभू त्यांना चेतावणी देत आहे. त्याचं कारण हे की त्यांनी आपलं मन कठीण केलं होतं. आज देखील प्रभू आपल्याला सांगत आहे की आपण आपली मन कठीण केली नाही पाहिजेत, कारण वचनाची जी तलवार आहे आज आपल्यावर प्रभू चालवेल तर ती आपल्या भल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी आहे. आणि प्रभूची इच्छा आहे की आपण त्याच्या सोबत असावं आणि त्याकरता आज आपण जो तयारी करणार आहोत तर ती तयारी आगमन प्रभूचं होणार आहे त्याकरता आपण तयार आहोत का, त्याविषयी आपल्या समोर मी एक वचन मांडू इच्छितो. आणि आजचं आपलं मननाचं जे मुख्य वचन असेल ते देखील हेच आहे. रोमकरास पत्र आणि अध्याय 13 आणि मी आपणाकरता वाचत आहे वचन 11 ते 14. समय ओळखून हे करा, कारण तुम्ही आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे, कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा तारण आता आपल्या जवळ आले आहे. रात्र सरत येऊन दिवस जवळ आला आहे, म्हणून आपण अंधकाराची कामे टाकून द्यावी आणि प्रकाशाची शस्त्र सामुग्री धारण करावी. दिवसाढवळ्या साजेल असे आपण शिष्टाचाराने चालावे. चैनबाजीत व मद्यपानात, विषयविलासात व कामासक्तीत, कलहात व मत्सरात नसावे. तर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देह वासना तृप्त करण्यासाठी तरतूद करू नका.
वाचल्या वचनावर प्रभू आशीर्वाद देवो. प्रियांनो, हे जे वचन आहे हे आपलं पवित्र शास्त्रामधलं वचन आहे आणि पवित्र शास्त्र हे आज आपल्याला देण्यात आलं आहे, आपल्याकडे आहे, कारण आपण ह्या वचनाला ते किंमत देत आहोत की ते विश्वास ठेवत आहोत, कारण हे प्रभूचं वचन आहे. तरी देखील कधी कधी एक गैरसमजूत आपल्या मनात असते असं मला वाटतं, कारण माझ्या देखील मनात होती की कदाचित हे आपण आता करत नाही आहोत किंवा आपण तर आता प्रभूला स्वीकारलंय, तर कदाचित हे वचन आपल्यासाठी नसेल. कारण इथे ज्या चेतावण्या किंवा जे चुका सांगितल्यात की आपण कोणत्या गोष्टीत नसावं, जसं शिष्टाचाराने चालावं, चैनबाजीत व मद्यपानात, विषय विलासात व कामासक्तीत, कलहात, मत्सरात नसावे असं सांगितलंय. पण हे सांगितलंय कोणाला, तर मंडळीला सांगितलंय. याचा अर्थ असा आहे की मंडळीमध्ये किंवा आपल्यामध्ये देखील अजून तरी कदाचित आपलं शरीर, आपला जो देही स्वभाव आहे तो कदाचित अजूनही जिवंत असेल आणि प्रभूसाठी तो अडथळा, तसंच आपल्याला देखील तयारीमध्ये अडथळा येत असणार. म्हणूनच पुढे जे वचनात सांगितलंय की तर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला धारण करा, परिधान करा आणि देह वासना तृप्त करण्याची तरतूद करू नका. मी आपणासमोर एक उदाहरण ठेवू इच्छितो. आपण सर्व जर बघाल तर जेव्हा मनुष्य मृत होतो, मृत्यू पावतो, ज्याला आपण डेड बॉडी सांगूया इंग्लिशमध्ये, मृतदेह, त्या मृतदेहाला जर तुम्ही जाऊन ओरडले, त्याला राग येईल असं काही बोलले, तरी तो प्रत्युत्तर देणार नाही. त्याला जर एखाद्याने मारलं तरी तो उठून त्याचं प्रत्युत्तर किंवा प्रतिकार करणार नाही. एखाद्याने त्याला शिवी दिली तरी तो शांत असणार, तो निश्चित पडलेला असेल, त्याला काहीच प्रत्युत्तर देता येणार नाही. आणि अजून जर आम्ही सांगू इच्छितो की जर आपण देहानुसार चालत असू तर वचन सांगत आहे की अजून आपण शरीरामध्ये आहोत, देहामध्ये आहोत आणि देह हा आत्म्याच्या विरोधात आहे, हे आपल्याला सर्वांना वचन माहिती आहे. परंतु प्रभूने बऱ्याच ठिकाणी आपल्याला एक चेतावणी दिलेली आहे. कारण जर एखादी डेड बॉडी आहे आणि त्या डेड बॉडीला जर कोणी चीड येईल, त्या माणसाला चीड येईल असं जर काही करेल, तरी देखील तो उठून त्याच्या विरुद्ध काही बोलणार नाही. आणि प्रभूने आपल्याला काय सांगितलं आहे, मी आपणासमोर एक वचन मांडू इच्छितो. कलस्सैकरांस पत्र आणि त्याचा दुसरा अध्याय. माफ करा, कलस्सैकरांस नव्हे तर गलतीकरांस पत्र त्याचा दुसरा अध्याय आणि 20 वचन, त्यामध्ये आपण पाहू शकतो की पौल म्हणत आहे की मी ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावर खिळलेला आहे आणि ह्यापुढे मी जगतो असे नाही, तर ख्रिस्त माझ्या ठाई जगतो. आणि आता देहामध्ये जे माझे जीवित आहे ते देवाच्या पुत्रावरील विश्वासाच्या योगाने आहे. त्याने माझ्यावर प्रीती केली व स्वतःला माझ्याकरिता दिले. पौल देखील इथे असं म्हणत आहे की आता तो जगत नाही आहे, तर त्याचा जो मी आहे, जो देह, मानवी शरीर स्वभाव किंवा जी त्याची स्वतःची ओळख आहे, ती त्याने क्रुसखांबावर मारलेली आहे. आणखी एक वचन पाहतो, कलस्सैकरांस पत्र दुसरा अध्याय आणि त्याचं 12 वचन. इथे असं सांगितलं आहे की तुमचा बाप्तिस्मा झाला तेव्हा तुम्ही त्याच्यावर पुरले गेला आहात आणि ज्याने त्याला मेलेल्यातून उठविले त्या देवाच्या कृतीवरील विश्वासाच्या द्वारे त्याच्यावर उठविलेही गेला आहात. प्रियांनो, जर आपण देखील बाप्तिस्मा घेतला, प्रभूला स्वीकारला आहे, तर परमेश्वराचं वचन सांगत आहे की आपण मृत्यूचा किंवा आपण मृत झालो आहोत आणि आपण आता ख्रिस्तामध्ये जिवंत आहोत. आणि जर आपण आता मंडळीत आहोत, हे जे वचन पहिले जे वाचलं की आपल्याला प्रभू असं का सांगत आहे की तुम्ही हे सर्व सोडून द्यावं, कारण मंडळीमध्ये असून देखील आज आपण विश्वासी आहोत आणि तरी देखील जर आपल्यामध्ये देह स्वभाव किंवा देह वासना तर त्या पूर्ण करण्यासाठी आपण जर मेहनत करत आहोत, तरतूद करत आहोत, तर कुठेतरी आपण अजूनही जिवंत आहोत. जर त्या डेड बॉडीला किंवा मृतदेहाला जर हालचाल करता आली तर जे समोर त्याच्या भोवती जे बसले असतील, जे त्याच्यासाठी शोक करत असतील, त्यांनी जर पाहिलं की आम्ही ह्याला काहीतरी बोललो किंवा ह्याला काहीतरी केलं ह्या मृतदेहाला आणि तो जर प्रत्युत्तर देत होता, त्यांना भीती वाटेल की हा तर मेलेला होता. आपण पण हेच करत आहोत. जर आपण ख्रिस्तामध्ये मेलेलो आहोत, बाप्तिस्मा घेतला तर आपण स्पष्ट दर्शवत आहोत की आता मी जिवंत नाही, मी ख्रिस्तावर आता पुरला गेलेलो आहे. तर जर मी पुरला गेलेलो आहे किंवा इथे जसं सांगितलं की तुमचा बाप्तिस्मा झाला तेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर पुरले गेला आहात. कलस्सैकरांस पत्र दुसरा अध्याय 12 वचन. जर आपण पुरले गेलो आहोत तर आपल्याला चीड कशी येऊ शकते, राग कसा येऊ शकतो, आपल्याला चिंता कशी येऊ शकते, आपण द्वेष कसा काय करू शकतो, आपल्यामध्ये आत्ता देखील शरीराच्या अभिलाषा पूर्ण करण्यासाठी इच्छा कशी काय निर्माण होऊ शकते, आपल्याला ह्या जगातलं वैभव मिळवण्याच्या मागे जाण्यासाठी मेहनत करण्यासाठी आपण एवढे इच्छुक का असतो? जर आपण विश्वास ठेवला आहे की प्रभू माझा मेंढपाळ आहे, जसं आपण स्तोत्र देखील वाचलं, तो सर्व गोष्टी पुरवतो. वचनात देखील सांगितलंय मत्तय 6 अध्यायामध्ये देखील की आपण चिंता नाही केली पाहिजे, कारण ते जगातले लोक करतात, पण आपण तर विश्वासी आहोत. प्रभू आपल्याला सांगत आहे की तुम्ही विश्वास ठेवा आणि पहिले त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व मिळण्यासाठी झटा आणि बाकीच्या सर्व गोष्टी तो आपल्याला देणार आहे. मग इथे आहे विश्वासाची परीक्षा. आणि आज आपण स्वतःला विश्वासी म्हणवतो. जर विश्वासी म्हणवतो तर मग विश्वास कुठे आहे आपला, आणि तो विश्वास कशावरून दिसणार? जर प्रियांनो, आपण आता जिवंत नसावं. मी एक वचन आपणासाठी वाचतो, दुसरा करिंथकर आणि त्याचा अध्याय 5 आणि त्याचं 15 वचन. इथे असं लिहिलं आहे, आणि तो सर्वांसाठी करिता मेला की जे जगतात त्यांनी पुढे स्वतः करिता नव्हे तर त्यांच्यासाठी जो मेला व पुन्हा उठला त्याच्याकरिता जगावे. वचन स्पष्ट आहे. वचन सांगत आहे की आपण आपल्यासाठी जो मेला आणि तो का मेला, प्रभू येशू ख्रिस्त का मेला? कारण आता आपण जे जगतोय त्यांनी स्वतः करिता नव्हे तर त्यांच्यासाठी जो मेला, जो प्रभू येशू ख्रिस्त आपला तारणारा, जो आपल्यासाठी मेला, त्याच्यासाठी आपण जगलं पाहिजे. वचन आपल्याला स्पष्ट सांगत आहे की आपण कसं जगावं. जे मी उदाहरण दिलं की जर एखाद्या डेड बॉडीला, मृतदेहाला जर कोणी शिव्या देईल तर मला नाही वाटत की त्याला चीड येईल किंवा तो राग करेल. त्याला कोणी भांडण करत असेल, त्याचा कोणी द्वेष करत असेल, त्याला कोणी काही ऐकवत असेल. आपण एक उदाहरण घेऊ शकतो आपल्या रोजच्या जीवनामध्ये. आज आपला हा दिवस आहे दिलेला प्रभूने, ह्यामध्ये देखील जर आज असा प्रसंग आला, आपल्या घरचे जर काही अविश्वासी असतील किंवा नातेवाईक अविश्वासी असतील, ते विश्वासात नाही, किंवा आपला जो मित्र परिवार असेल जिथे आपण काम करतो तिथे करत असताना जर अशी परिस्थिती निर्माण झाली की ज्यामुळे आपलं मन दुखावलं गेलं, जर आपल्याला वाईट वाटलं, असं काहीतरी बोललं, ठीक आहे, ते त्यांनी केलं आहे, पण आपण काय करायचं ह्यासाठी आपल्याला प्रभूचं वचन काय सांगत आहे? आपण त्यांना तसंच प्रत्युत्तर द्यायचं आहे का? प्रभू येशू ख्रिस्ताने त्या जागेवर काय केलं असतं राहून, हा जर आपण क्षणभर विचार केला, कारण मी जेव्हा नवीन नवीन विश्वासात आलो 2020 ला, मला जास्त वचन माहित नव्हतं, परंतु एक गोष्ट मला शिकायला भेटली होती का मला वचनं लक्षात नाही राहत आहेत किंवा माझं बायबल पूर्ण वाचून झालं नव्हतं, पण एक गोष्ट फार सोपी मला प्रभूने शिकवली, ती म्हणजे जेव्हा माझ्या विरुद्ध मला कोणी काहीतरी बोलत आहे किंवा मला चीड येत आहे किंवा माझ्या डोळ्यासमोर जेव्हा काही अभिलाषा शरीराच्या येत आहेत, जेव्हा मोबाईल असेल, जेव्हा आपण काही पाहतो, जेव्हा मी तेव्हा चित्रपट पाहायचो, तर तेव्हा जी पाहण्याची इच्छा होती, एक शरीराची अभिलाषा होती, त्यावेळेस मनात एक विचार यायचा की प्रभू ख्रिस्त जरी माझ्या जागी आता इथे असता तर त्याने हे पाहिलं असतं का, किंवा त्याने ह्या लोकांविरुद्ध काही बोललं असतं का, जर मी जे मला वाटतंय बोलायला. तर स्पष्ट उत्तर होतं की प्रभू येशूने तसं अजिबात प्रत्युत्तर दिलं नसतं किंवा तशा प्रकारची प्रतिक्रिया त्याने दिली नसती. आज मला हे वचन देखील आपणासमोर मांडताना तेच गोष्ट आठवते की जर आपण तर मेलेलो आहोत, आपण बाप्तिस्मा घेतला आहे, आपण दाखवला की आपला जुना मनुष्य आता गाडला गेला आहे, पुरला गेला आहे, आपण एक नवी सृष्टी आहोत. मग जर नवी सृष्टी आहोत तर आपल्यामध्ये मेलेल्या माणसाचे गुणधर्म कसे काय येऊ शकतात?
आणि आपण जर म्हणत आहोत, आपला विश्वास आहे की हा अंतिम समय आहे, प्रभू येत आहे, आपण तयारी करत आहोत, तर प्रियांनो, तयारीमध्ये फक्त हाच भाग तर नसेल की मंडळीत जाणं कधी चुकवू नये, गीत गाणं कधी थांबवू नये, वचन वाचणं, प्रार्थना करणं हा दिनक्रम आहे म्हणजेच तयारी आहे का? कारण एवढं केल्याने कधी कधी आपल्या मनात आपल्याला प्रत्येकाला असेल की मी आता प्रभूसाठी कदाचित प्रभू मला आता खूप प्रसन्न करत असेल, आवडत असेल, कारण मी सर्व करत आहे. पण कदाचित हे फक्त धार्मिक कृत्य तर नसतील ना? कारण कधी कधी असं होत असतं की कधी एकदाची प्रार्थना संपते किंवा कधी एकदाच मंडळीतून आता आराधना संपून वेळ होईल का, मला तिथे जायचं आहे, इथे जायचं आहे. कितीतरी प्रश्न येतात, कितीतरी गोष्टी येतात. मग त्यावेळेस आपलं मन आपल्याला जेव्हा जर आतून सांगत नसेल की प्रभूशी वैयक्तिक नातं तेवढ्या क्लोज आपण गेलोत का, आपण स्वतःला रोज क्रूस उचलून त्या क्रूस खांबावरती स्वतःला खिळतोय का, जसं पौल म्हणत आहे की मी क्रुसावर खिळला गेलो आहे, आता मी जिवंत नाही. प्रियांनो, आपण जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत आपल्याला एक लढाई आहे, ती म्हणजे आपल्या स्वतःच्या देहाच्या विरुद्ध. आपलं शैतान, जग आणि देह ह्या तीन शत्रूंपैकी देह असा आहे की ज्यामध्ये आपल्याला रोज आपल्याला त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण शरीर आत्म्याच्या विरुद्ध आहे आणि आत्म्यामध्ये जर आपल्याला तयारी पूर्ण करायची असेल तर पवित्र आत्म्याचं ऐकलं पाहिजे, कारण त्याने आपल्याला जिवंत केलं आहे. आणि जर जिवंत केला तर आपल्यामध्ये मेलेल्या माणसाचे गुणधर्म नसावे, ते खूप विचित्र वाटणार. कारण मेलेला माणूस काय करतो, जो आत्मिकरित्या मेलेला आहे तो आपण पाहू शकतो. त्यासाठी वचन देखील सांगितलं आहे, इफिसकरांस पत्र 2 अध्याय आणि त्यामध्ये 1 पासून पुढील भाग असं सांगत आहे की तुम्ही आपले अपराध व आपली पातके ह्यामुळे मृत झालेले होता. आपण मेलेलो होतो. कशामुळे मेलेलो होतो? तर आपले अपराध जे आपण परमेश्वराच्या विरुद्ध केले आणि आपण जे पाप होते आपले, ज्या पापांमध्ये आपण होतो त्यामुळे आपण मेलेले होतो. ज्याप्रमाणे वचन सांगतं की मृत्यूच्या छायेमध्ये आपण बसलो होतो, परंतु आपल्याकडे स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताला प्रकाश आला, त्याने आपल्यावरती कृपा केली, प्रेम केलं. पुढे हेच वचन सांगत आहे, 2 वचन, त्या पातकांमध्ये तुम्ही पूर्वी चालत होता, अर्थात ह्या जगाच्या रहाटीप्रमाणे अंतरिक्षांतील राज्याचा अधिपती म्हणजे आज्ञा मोडणाऱ्या लोकात आता कार्य करणाऱ्या आत्म्याचा अधिपती ह्याच्या धोरणाप्रमाणे चालत होतो. आपण पहिले शैतानाच्या धोरणाप्रमाणे चालत होतो, हे पहिले चालत होतो असं वाक्य सांगते. आत्ता चाललं पाहिजे का? आत्ता पण आपण चालत आहोत का? कारण पुढे जे सांगितलं आहे, त्या लोकात आम्ही सर्व पूर्वी आपल्या दैहिक वासनांना अनुरूप असे वागलो. आपण कसे वागलो तर दैहिक वासनांना अनुरूप. पुढे जे सांगितलंच आहे की आपल्या दैहिक वासनांना अनुरूप असे वागलो, आपल्या देहाच्या व मनाच्या इच्छांप्रमाणे करीत होतो व स्वभावतः इतरांप्रमाणे क्रोधाची प्रजा होतो. आपण काय करत होतो? इतरांप्रमाणे वागत होतो. म्हणजे जे लोक आता करत आहेत, स्वतःच्या इच्छा, देहाला काय वाटत आहे, काय आवडत आहे ते करत आहोत. मग मरणं म्हणजे काय? प्रभूजी आपल्याला सांगत आहे आज की आपण स्वतःमध्ये मेलो पाहिजे. जर आपण आज देखील आपल्या इच्छांना प्राधान्य देतोय, त्या पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत आणि धडपड करतोय, पण प्रभूची इच्छा काय आहे ती आज दिवसा उठल्यानंतर जर विचारलंच नाही की प्रभू आज मी दिवसभर तुझ्यासाठी काय करू, माझ्यासाठी तुझी योजना काय आहे, कारण मी ह्या पृथ्वीवरती एक अकस्मात अपघात नाही, तू मला नीट नियोजन करून अगदी तुझ्या योजनेनुसार ह्या पृथ्वीवरती तू जन्माला घातला आहेस, तर त्यामागे त्याची इच्छा आहे, त्याची योजना आहे. आपल्याला वचनं माहीत आहेत, परंतु तयारी करताना हे वचनं कधी कधी बाजूला राहतात आणि फक्त तयारी म्हणजे धार्मिक काही आपले जे दिनक्रम असतो तेच करणं म्हणजे आपण तयारी करत आहोत असं आपल्याला वाटतं. परंतु वचनांमध्ये तयारीसाठी खूप गोष्टी सांगितल्या आहेत. आज जसं इथे पण दिलं आहे की तरी आपण का वाचलो आहोत, आज आपण जिवंत आहोत तर का आहोत, तरी देव दया संपन्न आहे म्हणून आपण आपल्या अपराधांमुळे मृत झालेले असताही त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपणाला जिवंत केले आहे आणि कृपेने तुमचे तारण झाले आहे. आपण मेलेले होतो आणि आता आपल्याला जिवंत केलेलं आहे. जर आता आपल्याला जिवंत केलं आहे तर जिवंत माणसाचे आपल्यामधून गुण दिसले पाहिजेत, जे वैशिष्ट्य आहे जिवंत माणसाचे ते दिसले पाहिजेत. आणि तो जिवंत माणूस दुसरा कोणी नसून प्रभू येशू ख्रिस्त आहे, ज्याला आपण धारण केलं पाहिजे. त्याकरता मी एक वचन आपणासमोर ठेवू इच्छितो. गलतीकरास पत्र आणि अध्याय 3 त्यामधील 27 वचन, कारण तुम्हामधील जितक्यांचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झाला आहे तितक्यांनी ख्रिस्ताला परिधान केले आहे. आपण जर ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा घेतला आहे तर आपण आता ख्रिस्ताला परिधान केलं आहे. पुढे आणखी एक वचन आपण मांडतो, कलस्सैकरांस पत्र अध्याय 3 आणि त्यातील 3 वचन, कारण तुम्ही मृत झाला आहात आणि तुमचे जीवन ख्रिस्ताबरोबर देवामध्ये गुप्त ठेवले आहे. त्यातील पुढे 5 ते 10 वचन देखील मी आपणाकरता वाचत आहे. तर पृथ्वीवरील तुमचे अवयव म्हणजे जारकर्म, अमंगळपणा, कामवासना, कुवासना व लोभ, ह्याला मूर्तीपूजा म्हणावे, हे जीवे मारा, त्यामुळे देवाचा कोप होतो. तुम्हीही पूर्वी त्या वासनांत जगत होता तेव्हा त्यामध्ये तुम्ही चालत होता, परंतु आता क्रोध, संताप, दुष्टपण, निंदा व मुखाने शिवीगाळ करणे ही सर्व आपणापासून दूर करा. एकमेकांशी लबाडी करू नका, कारण तुम्ही जुन्या मनुष्यास त्याच्या कृतींसह काढून टाकले आहे.
आणि जो नवा मनुष्य आपल्या निर्माणकर्त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे पूर्ण ज्ञानात नवा केला जात आहे, त्याला तुम्ही धारण केले आहे. आपल्याला वचन स्पष्ट सांगत आहे की आपण ख्रिस्ताला धारण केलं आहे. आपल्यामध्ये जुना मनुष्यत्व तो आपण मारलेला आहे, खिळलेला आहे, तो क्रूसखांबावरती वधला गेलेला आहे, असं आपण जर वचनातून म्हणत आहोत तर आपल्याला तसं आपल्या जीवनातून देखील दाखवता आलं पाहिजे किंवा दिसलं पाहिजे. आणि त्यामुळे मी शेवट करत असताना पुन्हा त्या शास्त्रभागाकडे येऊया जो आज मननासाठी मी निवडला होता. आणि ते वचन आहे रोमकरांस पत्र अध्याय 13 आणि त्यातील 11 ते 14 वचन. समय ओळखून हे करा, कारण तुम्ही आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे, कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा तारण आता आपल्या जवळ आले आहे. रात्र सरत येऊन दिवस जवळ आला आहे, म्हणून आपण अंधकारांची कामे टाकून द्यावी आणि प्रकाशाची शस्त्र सामुग्री धारण करावी. दिवसा ढवळ्या साजेल असे आपण शिष्टाचाराने चालावे. चैनबाजीत व मद्यपानात, विषय विलासात व कामासक्तीत, कलहात व मत्सरात नसावे. आणि 14 वचन विशेष जे आज आपण मनन केलं पाहिजे, तर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देहवासना तृप्त करण्यासाठी तरतूद करू नका. वाचल्या वचनावरती प्रभू आशीर्वाद देवो. मी इथे थांबत आहे. प्रियांनो, आज आपण देखील ह्या वचनावरती मनन करूया की आज दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा संधी भेटेल आपल्याला, जिथे जिथे आपल्याला मरायचं आहे, आपण जिथे अजून जिवंत असू, प्रभूच्या दृष्टीने जे पूर्वीचा मनुष्य देह स्वभाव जो आपण सैतानाच्या धोरणाप्रमाणे जीवन जगत होतो, त्यातला कोणताही गुणधर्म, कोणताही गुण, कोणताही स्वभाव आपल्यामध्ये जर असेल जो अजून मेला नसेल, तर प्रभूकडे कृपा मागून त्याला मारावं. आपल्यामध्ये फक्त ख्रिस्त जिवंत राहायला पाहिजे. कारण वचन स्पष्ट सांगत आहे दुसरा करिंथकर अध्याय 5 आणि 15 की आता जे जगतात त्यांनी त्याच्यासाठी जगलं पाहिजे. प्रभूला धन्यवाद देतो. Maktapur Assembly.